नमस्ते नमस्ते, जय महाराष्ट्र. मी अंगणवाडी सेविका jayashree Raosaheb wabale, अंगणवाडी खडकवाडी गावठाण, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये, आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही जर माझ्या मैत्रिणी कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ज्याने तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली अपडेट मिळत जातील. चला तर मैत्रिणींनो, आज जरा माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसत असेल तर तो आनंद यासाठीचा आहे की आपल्या व्हिडिओचा इम्पॅक्ट पूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे. आपल्या व्हिडिओमुळे, आपल्या महिलांच्या एकजुटीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात जुन्या संघटना असतील, शासन असेल, यांच्यात यांच्यात खळबळ तयार झालेली आहे. आज चेहऱ्यावर जो आनंद आहे माझ्या, त्याचं कारणही तसंच आहे की आपल्या व्हिडिओचा इम्पॅक्ट असा झालेला आहे की सर्व मदतनीस ताईंना एक खुशखबर आहे. सर्व मदतनीस ताईंना आम्हाला सांगायला खूप आनंद होत आहे की त्यांचा मोस्ट वेटेड प्रश्न सुटलेला आहे. माझ्या मदतनीस ताईंचा पदोन्नतीचा, माझ्या मदतनीस ताईंचा प्रमोशनचा मार्ग मोकळा झालेला आहे. बरोबर ऐकलंय तुम्ही, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात माझ्या मदतनीस ताईंच्या कमेंट्स होत्या की ताई आमचं प्रमोशन कधी होणार, ताई मदतनीस पदोन्नती कधी होणार, आम्ही पाच वर्ष सर्व्हिस केली, दहा वर्ष सर्व्हिस केली, आम्ही दोन वर्ष केली. तर त्या सगळ्या मदतनीस ताईंसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण आता त्यांच्या पदोन्नतीचा मार्ग मोकळा झालाय. तो कसा की जुन्या संघटनांनी आपल्या मदतनीस सरकारने नवीन जी आर आणला होता की सेविका, ज्या नवीन सेविका भरती होतील त्या बारावी पास लागेल. आता मदतनीसांना पण बारावी पासच आहे, तर ज्या मदतनीस नवीन पदी लागतील त्यांनाही बारावी पास पात्रता केलेली आहे. प्लस ज्या जुन्या सेविका आहेत किंवा ज्या आता नवीन मदतनीस लागणार आहेत त्यांना बारावी पास आणि सेविकांना पण ज्या सेविका आहेत त्यांना होण्यासाठी पण बारावी पास. तर मग आता प्रॉब्लेम असा झाला होता की आपल्या ज्या जुन्या महिला आहेत, अगोदर जॉईन झालेल्या आहेत I C D एसला, तर त्यावेळेस त्यांची वयोमर्यादा ही सातवी पास, आठवी पास, दहावी पास अशी होती. त्यामुळे आपल्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मदतनीस ताई ह्या आत्ता सध्या दहावी पास आहेत.
काही असतील सातवी आठवी पास, परंतु काही दहावी पास आहे. तर मग आता नवीन जी आर असा आला की सेविका पदासाठी सुद्धा त्यांना बारावी पासची अट होती आणि त्यामुळे त्यांना आता त्यांच्याकडे पाच वर्षाचा अनुभव होता, दहा वर्षाचा अनुभव होता, वीस वर्ष काही काहींनी मदतनीस पद भोगलेलं आहे आणि आता त्यांना कुठेतरी प्रमोशनची आशा वाटत आहे. परंतु शासनाच्या या जाचक निर्णयामुळे त्या सेविका पदासाठी पात्र असताना शिक्षणाच्या अटीमुळे त्यांना पदोन्नती मिळू शकत नव्हती. म्हणजे कुठंतरी आपल्या जुन्या सेविकांना डावललं जात होतं. तर तो प्रश्न आता निकाली लागलेला आहे. म्हणजेच आता इथून पुढं ज्या पण कुठे सेविका भरती होणार आहे तिथे आपल्या दहावी पास असलेल्या मदतनीस ताईंना पदोन्नती मिळणार आहे. आपल्या दहावी पास म मदतनीस ताईंचं प्रमोशन होऊ शकणार आहे. म्हणजे आत्ता हा व्हिडिओ खास त्या मदतनीस ताईंसाठी आहे की ज्या मदतनीस ताई ऑलरेडी आता मदतनीस पदावर सेवा देत आहे आणि त्यांच्या गावात म्हणजे त्यांच्या स्थानिक रहिवासी, माझा शब्द नीट लक्षात घ्या तुम्ही, की त्या ज्या गावात राहतात स्थानिक रहिवासी असलेला दाखला त्यांना मिळू शकतो, त्या पंचक्रोशीतील गावामध्ये कुठेही कोणत्याही गटातील अंगणवाडी सेविकेची प जागा रिक्त असेल तर त्यांची सेवा जितक्या वर्ष असेल, ज्यांच्या ज्या मदतनीस ती सेवा ज्येष्ठता जास्त असेल, ज्या मदतनीस ताईंचा सेवा ज्येष्ठतेचा अनुभव जास्त वर्षांचा असेल, त्या माझ्या मदतनीस ताईचं त्या सेविका अंगणवाडी सेविका या पदावर प्रमोशन होणार आहे आणि आता तो मार्ग त्यासाठी मोकळा झालेला आहे. त्यामुळे आता माझ्या बऱ्याच मदतनीस ताईंनी हा प्रश्न त्यांचा निकालात निघलेला आहे. त्यामुळे त्यांनी आता तिथे तुमच्या गावात ज्या ज्या कोणी मदतनीस ताई आहेत त्यांना स्थानिक रहिवासी दाखला मिळतो अशा ग्रामपंचायती अंतर्गत तुमच्या गावात किती अंगणवाडी आहेत त्या अंगणवाड्यात जर सपोज तुमच्या सेविकाची जागा मोकळा होत असतील तर आता तुमच्या तिथं प्रमोशन होणार आहे. त्यामुळे आता हे प्रमोशन तर पहिले तर गोष्ट आहे शिक्षणाच्या बेसिसवर होणारच आहे. म्हणजे आता तो त्याची अटी ऐकून घ्या तुम्ही. त्यासाठी मुख्य अट म्हणजे तुमची इयत्ता दहावीची परीक्षा ही दोन हजार बावीस पूर्वी तुम्ही पा पास केलेली पाहिजे. हे हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे की हा स्टे लावल्यापासूनचा जो कालावधी आहे त्याच्या अगोदरच्या काळात तुमची दहावी इयत्ता पूर्ण झालेली पाहिजे. म्हणजे आता तुम्ही म्हणाल की तुम्ही ज्या मदतनीस आहे आता सपोज त्यांनी मग आता दहावीसाठी सतरा नंबर फॉर्म भरला किंवा काय आता त्यांनी दहावी पास केली तर ते ग्राह्य धरली जाणार नाही आहे.
तर तसाही पाठपुरावा आपण करू शासनाकडे, परंतु सध्या तरी त्यांच्या निर्णयामध्ये अशीच घोषणा आहे की त्या ज्या मदतनीस ताई असतील, ज्या सेविका होऊ इच्छितात त्या दोन हजार बावीस पूर्वी दहावी पास पाहिजे. मला तर असं वाटते ही सुद्धा खूप आनंदाचीच बातमी आहे की आपल्या मदतनीस ताईंना आता प्रमोशन घेता येणार आहे. कारण की कुठेतरी खूप वाईट वाटत होतं की आपल्या एवढ्या वर्षापूर्वीपासून सेवा देतात, जुन्या सेवी जुन्या मदतनीस आहे, एवढे वर्ष I C D एसला सेवा दिली आणि गावातली कालची महिला बारावी पास ग्रॅज्युएशन वगैरे झालेली कालची महिला येणार आणि तिच्यावर राज्य करणार वगैरे, किंवा तिचं सिलेक्शन तिथं होणार, आपल्या मदतनीस ताईंना डावललं जाणार होतं. त्यामुळे आता या शासनाच्या निर्णयामुळे आपल्याला आपल्या मदतनीस ताईंना हा फायदा होणार आहे की त्यांना आता प्रमोशन मिळणार आहे. त्यामुळे आजचा सेलिब्रेशनचा पॉईंट आहे हा की माझ्या मदतनीस ताईंची खूप जास्त प्रमाणातली मोठी शंका दूर झालेली आहे. आणि तरीही आता माझ्या मदतनीस ताईंना एक मी सांगू इच्छिते की तुम्ही दहावी पास असाल तर तुमचं सिलेक्शन होणारच आहे. तुमची सेवा किती वर्ष आहे हा हे काही मॅटर करत नाही, कारण तुमच्या गावात जिथे पण जागा असेल तिथं तुमची सेवा ज्येष्ठता असेल, तुमचा वर्षाचा जास्त वर्षांचा अनुभव असेल तर तुमचं काम तिथं होणार आहे. त्यामुळे हा प्रश्न मिटला. प्रश्न आहे वयोमर्यादेचा. आता तुम्ही सेवा करत आहात, मग सेवा देत असताना वयोमर्यादा ही अट नाही. बऱ्याच माझ्या ताई कमेंट्स करतात की ताई वयाची अट किती आहे, तर ज्यावेळेस आपण नवीन फॉर्म भरतो I C D एसला, नवीन जागेसाठी अप्लाय करतो, त्यावेळेस वयोमर्यादा लागते. आता ती नवीन जी आरनुसार अठरा ते पस्तीस एवढी करण्यात आलेली आहे. परंतु जेव्हा तुम्ही सेवा देत आहात आणि सेवा देताना तुमचं प्रमोशन होतंय तर तुम्हाला वयाची अट नाही. ही पण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे वयाची अट नाही, शिक्षणाची तर आहे दहावी पास, ते तर तुम्ही दोन हजार बावीस पूर्वी जर दहावी पास असाल तर तुम्ही शंभर टक्के पात्र आहात. आता असाच आपल्या व्हिडिओचा इम्पॅक्ट व्हावा आणि सुपरवायझर अंतर्गत सेवांतर्गत जी भरती आहे तिचा स्टे जुन्या संघटनांनी मागे घ्यावा. म्हणजे शासनाचं पण नाही ऐकायला पाहिजे. शासन म्हणतंय की पंचेचाळीस वयाची अट, तर ती पण न ठेवता पन्नास करावी आणि संघटनांनी पण पंचावन्न याच्यावर अडून न राहता पंचावन्न वय पाहिजे ही आडमुठेपणाची भूमिका न घेता पन्नास करा, असं कुठेतरी कॉम्प्रोमाइज करून ती विनंती असेल की तुम्ही तोही स्टे पटकन काढा आणि माझ्या ज्या सेविका ताई प्रमोशन घेऊ इच्छितात, अधिकारी होऊ इच्छितात, त्यांना त्यांचा मार्ग मोकळा करा. आज संघटनेला एवढीच विनंती असेल. तर चला मदतनीस ताईंनो, आज तुमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. चला मला पटकन कमेंट करून सांगा का तुमच्यापैकी कोण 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 पात्र आहे, तुमच्या गावामध्ये सेविकांची जागा रिक्त आहे का?
हा ती प्रोसेस पण राहिली. जेव्हा आता सेविका भरती होणार आहे, अंगणवाडी सेविका भरती होणार आहे, त्याच्या पहिले तुम्हाला एक महिना आधी तरी तुमची शैक्षणिक अर्हता, तुमचं वय, शिक्षण हे सगळं माहिती कलेक्ट केली जाणार आणि भरती प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी एक महिना आधीच तुम्हाला विचारलं जाणार आणि तुमचं तुम्हाला अगोदर तिथं प्रमोशन दिलं जाणार. आणि जर त्या गटात कोणी पात्र नसेल किंवा प्रमोशन कोणी घेऊ शकत नसेल तर आणि तरच ती जागा सरळ सेवेमध्ये सुटणार, म्हणजे गावामध्ये ती जाहिरात दिली जाणार. तोवर तुम्ही पटापट चला प्रमोशन घेऊन टाका. सगळ्या माझ्या मदतनीस ताईंचं भ स्वागत आहे I C D एसच्या सेविकांसाठी. चला ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कोण कोण पात्र आहे, कोण कोण सेविका होऊ शकतं, कोणाकोणाला चान्स आहे. तर चला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजची माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मोठ्या प्रमाणात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.